फिर्यादी ओमप्रकाश देशराज सिंग हे पिझ्झा ऑर्डर डिलिव्हरी करण्याकरिता जात असताना VSI main gate Charwada Manjari या ठिकाणी अनोळखी इसमांनी त्यांच्याजवळील लांब धारदार शस्त्रानं फिर्यादी यांना धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल फोन आणि रोख 660 रुपये जबरदस्तीनं काढून घेतले. तसेच अनोळखी आरोपीने दुसऱ्या घटनेत प्रथमेश परमेश्वर समुद्रे यांच्या मोटरसायकलची तोडफोड करून मोबाईल फोन जबरदस्तीनं हिसकावून घेऊन त्यांना शिवीगाळ करून हातानं मारहाण केली. तसेच जोरजोरानं ओरडत परिसरातील दुचाकी आणि चारचाकी वाहनांची कोयत्यानं तोडफोड करून परिसरामध्ये दहशत पसरवून निघून गेले. त्याबाबत हडपसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 429/2024 भादवी कलम 395, 392, 394, 427, 504, 34, कलम 4, 25 आर्म ॲक्ट, Maharashtra पोलीस अधिनियम 37(1)(3) सह 135 आणि क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम 3 आणि 7 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. पोलीस आयुक्त पुणे शहर यांनी दाखल गुन्ह्याची दखल घेऊन गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी तपास पथक अधिकारी आणि अंमलदार यांची बैठक घेऊन तपासाचा आराखडा तयार केला. त्यानुसार आरोपी आलेल्या मार्गाचे आणि गेलेल्या मार्गाचे CCTV footage पडताळणी करण्यास सुरुवात केली. CCTVच्या आधारे आरोपींचे उपलब्ध फुटेज हे ओळख पटवण्याकरिता उपयुक्त ठरत नव्हते. त्यामुळे आरोपी आलेल्या मार्गाचे सुमारे 100हून अधिक ठिकाणच्या CCTVची पडताळणी केली. त्यावरून आरोपी बाहेरून घटनास्थळापर्यंत आल्याचं निष्पन्न झालंय. तसेच आरोपी घटनास्थळापर्यंत आलेले सुमारे 12 किलोमीटर मार्गाचं तांत्रिक विश्लेषणही केलं. तपास पथक अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, सचिन जाधव, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोंपे, अजित मदने, भगवान हंबर्डे, सचिन गोरके, अमोल दनके, चंद्रकांत रेजितवाड, अमित साखरे, कुंडली केसकर, रामदास जाधव यांच्या पथकानं प्राप्त फुटेज आणि केलेले तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी हे सोमाटणे फाटा, मावळ, पुणे येथील असल्याची माहिती प्राप्त करून आरोपी प्रेम सुरेश पाथरकर, वयवर्ष 19, राहणार B2, flat number 702, एक्सबिरिया बेबे डोहळ, सोमाटणे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे. अमर उत्तम शिंदे, वयवर्ष 23, राहणार रूम नंबर 10, पहिला मजला, परंदवडी, ठाकरवाडी शेजारी, तालुका मावळ, जिल्हा पुणे. राजनाथा भोते, वयवर्ष 21, राहणार लक्ष्मीबन समोर ब्ल्यू डार्क कंपनीजवळ, HP petrol पंपाजवळ, परंदवडी, सोमाटणे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे. रोहित रामा खंडागळे, वयवर्ष 21, राहणार लीलाबाई भोते यांच्या घराजवळ, संत तुकाराम नगर, परंदवडी, पाण्याच्या टाकीजवळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे. संतोष तय्यप्पा जाधव, वयवर्ष 20, राहणार बालाजीनगर, पाण्याच्या टाकीजवळ, परंदवडी, तालुका मावळ, जिल्हा पुणे. हे सर्व मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेऊन हडपसर पोलीस स्टेशन येथे आणून त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली. चौकशीत त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्यानं तसेच गुन्ह्याच्या घटनास्थळी प्राप्त CCTV फुटेजमधील इसम हे हेच असल्याची खात्री झाल्यानं तसेच त्यांनी 5 जणांनी आपापसात संगनमत करून सदरचा गुन्हा केला असल्याचं निष्पन्न झालंय. आरोपींकडून त्यांनी गुन्हा करताना वापर केलेल्या 2 दुचाकी, गुन्ह्यातील फोन तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली 4 धारदार कोयते हस्तगत करण्यात आली आहे. आरोपी विरुद्ध यापूर्वी खुनाचा प्रयत्न, जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास महेश कवळे, पोलीस उपनिरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन, पुणे शहर हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही अमितेश कुमार पोलीस आयुक्त पुणे शहर मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग आणि आर राजा पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली अश्विनी राग सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे, संतोष पांढरे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन, मंगल मोढवे पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, उमेश गित्ते पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, सचिन जाधव, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोणपे, अजित मदने, अमोल दणके, चंद्रकांत रेजितवाड, सचिन गोरके, अमित साखरे, कुंडली केसकर, रामदास जाधव, अमोल जाधव, प्रदीप क्षीरसागर, राजेंद्र करंजकर, विअज ढाकणे यांच्या पथकानं करून प्रशंसनीय कामगिरी केली आहे.